पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुम्हाला विजयी जीवन जगायचं असेल तर तुम्हाला शिकावं लागेल की तुम्ही ख्रिस्तात कोण आहात. ख्रिस्तासारखं तुम्हाला बोलावं लागेल आणि चालावंही लागेल. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या विचारांचा तुमच्या वर्तणुकीवर कसा परिणाम होतो ते, आणि जितका अधिक तुम्ही ख्रिस्तासारखा विचार कराल, बोलाल, तितका अधिक तुमचा विश्वास बळकट होत जाईल. जी व्यक्ती सदैव तुमच्यावर रागाने बेभान झालेली असते तिच्यावर तुम्ही आपला विश्वास कसा ठेवाल? आपण ठाम विश्वास ठेवायला हवा की देव आपल्यावर परिपूर्ण आणि विना अट प्रीती करतो. परिपूर्ण आणि विना अट हाच मुद्दा आहे. देव प्रीती असल्यामुळे तो प्रीतीशिवाय काहीच करत नाही. प्रीतीच्या प्रेरणेनेच तो सगळं करतो. तुम्हाला आवडो किंवा न आवडो, देव तुमच्यावर प्रीती करतो. ती कमावता येत नाही, मिळवताही येत नाही. एकच गोष्ट करता येते किंवा करता येत नाही, प्रीतीचा स्वीकार करणं. म्हणजे असं की मी कितीही जीव ओतून संदेश दिला तरी देवाच्या प्रीतीचा स्वीकार तुम्हाला करावाच लागेल. त्याच्या प्रीतीचा स्वीकार मला करावाच लागणार आहे. देव लोकांनी भरलेल्या सदनाशी बोलत नाही, त्याला तुमच्याविषयी सगळं काही ठाऊक आहे. त्याने तुम्हाला मातेच्या उदरात रक्ताच्या हाताने घडवलेलं आहे. तुम्ही अपघात नाही, तुम्ही अपघात नाही. तो सतत तुमच्याविषयी विचार करतो. त्याची तुमच्यासाठी एक उत्तम योजना आहे. पण मी इथे बसलेल्या काही लोकांकडे पाहते आणि आणि मी सांगू शकते की त्यांच्यामध्ये विश्वासाचा लवलेशही नाहीये. कदाचित तुम्ही पुढच्या सभेला पुन्हा आलात तरी तुम्ही अगदी असेच असाल, अगदी असेच. कारण कारण देवाच्या प्रीतीचा एवढा शक्तिशाली संदेश ऐकून कोणी इतकं उदास कसं असेल? म्हणजे साधं स्मितहास्यही कसं येत नाही तुमच्या चेहऱ्यावर, सांगा मला. मी आज तुमच्याशी एखाद्या पोस्टमनविषयी किंवा दूधवाल्याविषयी किंवा दुकानदाराविषयी बोलत नाहीये. देव जो सगळं काही करतो, ज्याने सगळं काही बनवलं, तो तुमच्यावर प्रीती करतो. तो तुमचाच सतत विचार करत असतो, सतत, कायम. देव तुमच्यावर प्रीती करतो.
बघा, दूरदर्शनवरच्या दर्शकांना काहीतरी सांगण्याचा विचार देवाने माझ्या मनात घातला, कारण माझी खात्री पटली या क्षणी जे लोक मला पाहतायत ते आत्महत्या करण्याचा गांभीर्याने विचार करत आहेत. बऱ्याचदा अशा टोकाच्या निर्णयापर्यंत जाण्याचं कारण असतं माझ्यावर कोणीच प्रीती करत नाही अशी भावना किंवा कोणतीच गोष्ट नीट होणार नाही अशी वाटणारी भीती. आणि अशी मनोभावना निर्माण होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या गोष्टींना काडीची किंमत नसते किंवा योग्यता नसते त्यामध्ये योग्यता आणि किंमत शोधण्याचा प्रयत्न करत राहणं. त्यामुळे तुम्हाला आपला विचका विचका झालाय असं वाटतं. तुम्ही कॉलेजमध्ये यशस्वी होत नाही, तुमचा विवाह यशस्वी होत नाही, तुम्ही भावासारखं खेळात यशस्वी होत नाही, बहिणीसारखं कलेत निपुण ठरत नाही. त्यामुळे जीवनात आपण शेपूट असल्याची भावना बळावते. तुम्ही आशा सोडून देता. तर आता तुम्ही लक्ष देऊन ऐका, देव तुमच्याशी बोलतोय आणि त्याने तुम्हाला यावेळेला हा कार्यक्रम पाहायला भाग पाडलेलं आहे. जरी तुम्हाला हा एक योगायोग वाटत असला तरीही, आणि जरी आत्ता मध्यरात्रीचे दोन किंवा पहाटेचे तीन वाजले असतील तरी माझा मुद्दा हा आहे की देव प्रीती करतो तुमच्यावर. त्याच्या दृष्टीने तुम्ही अद्भुत आहात आणि त्याची योजना उत्तम आहे आणि ती ती तुम्ही विश्वासाने स्वीकारायची असते आणि आणि मुखाने कबूल करायची असते. त्यामुळे ती पक्की मनात रुजते. कुठेतरी शांत बसा आणि स्वतःलाच सांगा की देव माझ्यावर प्रीती करतो, तो प्रीती करतो माझ्यावर. देवाच्या दृष्टीने मी मी अद्भुत आहे. <laughs> यात मोठं आरोग्य आहे. प्रत्येकाला याची गरज आहे. आपण आहोत तसं लोकांनी आपल्याला स्वीकारावं असं प्रत्येकाला वाटतं. आणि म्हणूनच बघा, बायबल म्हणतं देव विश्वास ठेवणाऱ्याला कधीच नाकारत नाही. तो विश्वास ठेवणाऱ्याला कधीच नाकारत नाही. जग आपल्याला नाकारू शकतं पण देव तसं करत नाही. योहान अध्याय पाच वचन अडतीस, आणि त्याचे वचन तुम्ही दृढ राखले नाही. विस्तारित बायबलचं भाषांतर मला आवडतं. हे हे पुस्तक देवाच्या विचारांनी भरलेलं आहे आणि काही लोकांना लिहायला भाग पाडून कधीतरी काहीतरी वाचता यावं म्हणून ते लिहिलं गेलेलं नाहीये. ते तसं तसं अजिबात नाहीये. देव तुमच्या जीवनाविषयी, तुमच्या भूतकाळाविषयी, तुमच्या भविष्याविषयी, तुमच्या कुटुंबाविषयी, तुमच्या आर्थिक बाबींविषयी, तुमच्या तुमच्या वर्तणुकीविषयी काय विचार करतो ते यात सांगितलं गेलंय. त्याचं वचन तुम्ही आपणामध्ये दृढ राखले नाही, कारण ज्याला त्याने पाठवले त्याचे म्हणणे तुम्ही खरे मानत नाही आणि त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवत नाही. तुम्ही त्याचा संदेश तुमच्यामध्ये जिवंत ठेवत नाही, कारण त्याला ज्याने पाठवले त्याचे तुम्ही खरे मानले नाही. तर ही वचनं वाचून दाखवण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे विश्वास ठेवणं आणि विचार करणं याचा जवळचा संबंध लक्षात यावा. तो म्हणाला, तुम्ही विश्वास ठेवत नाही कारण हे माझे विचार आहेत असं तुम्हाला वाटत नाही. तर वचन वाचणं ही देवावर मेहरबानी करण्यासारखी मोघम गोष्ट नाहीये की झाली एकदाची करून, कॅलेंडरवर झालं एकदाचं म्हणून नोंद करण्यासारखी ती नाहीये. तो आपल्यासाठी असलेला देवाचा विचार असतो आणि आपण तो व्यक्तिशःच घ्यायला हवा. केवळ वाचायचं म्हणून बायबल वाचू नका तुम्ही, तर स्वतःसाठी ते वाचा. इथे बसून असा विचार करू नका की हा सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी एक महान संदेश आहे. नाही, देव माझ्या मुखाद्वारे तुमच्याशी बोलतोय आणि देव व्यक्तिशः बोलतोय, इतरांशी नव्हे तर तुमच्याशी बोलतोय. कलस्सैकरांस तीन वचन एक आणि दोन. पुढची गोष्ट, कलस्सैकरांस तीन, म्हणून तुम्ही ख्रिस्ताबरोबर उठवले गेला आहात, तर ख्रिस्त देवाच्या उजवीकडे जेथे बसलाय तेथल्या वरील गोष्टी वरील गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करा. वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे लावू नका. वरील गोष्टी मिळवण्याचा यत्न करा, वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे लावू नका. हे अगदी सोपं आहे. तो म्हणतो, बघा, जे जीवन मी तुम्हाला देऊ करत आहे, जे जीवन देण्यासाठी येशू मरण पावला, त्या जीवनाचा आनंद कोणाला लुटायचा आहे? मला सुद्धा. मग तो म्हणतो, जर ते हवं असेल तर तुम्ही वरील गोष्टींकडे आपलं मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे लावू नका. तेव्हा तेव्हा तुम्ही इतर लोक तुमच्याविषयी काय विचार करतात यावर चिंतन करून आपला संपूर्ण दिवस वाया घालवू शकता. पण पण सत्य हे आहे की त्यांच्या कोणत्याच विचारामुळे वस्तुस्थितीत कणभरही फरक पडत नाही. तुम्ही काय विचार करता ते महत्वाचं आहे.
तुम्ही काय विचार करता? लक्षात असू द्या, आपण इतरांपेक्षा श्रेष्ठ नाही, इतरांपेक्षा कनिष्ठही नाही. आपण जे काही आहोत ते फक्त आणि फक्त ख्रिस्तामुळेच आहोत. जसा देव विचार करतो तसा विचार केल्याशिवाय ज्यासाठी ख्रिस्त मरण पावला ते जीवन मिळू शकत नाही. आपण काय विचार करतो ते नीट कळल्याशिवाय देव कसा विचार करतो ते आपल्याला कधीच कळणार नाही. तुम्हाला विश्वासाची चांगली लढाई लढावीच लागेल. सैतान पृथ्वीवर जिवंत आहे आणि तो काही केल्या आपलं तोंड बंद ठेवणार नाही. मोठी समस्या तेव्हा उद्भवते जेव्हा प्रभू येशूसारखं चोख प्रत्युत्तर देण्याऐवजी आपण तोंड बंद ठेवून त्याला आपलं डोकं बडवू देतो. सैतानाला प्रत्युत्तर द्या, बाई ही काय शिकवण देतीयस तू, जी तुम्हाला हवी आहे तीच. <laughs> या युगाबरोबर समरूप होऊ नका. रोमकरास बारा दोन म्हणतं, जगासारखे होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. स्वतःचे रूपांतर होऊ द्या, स्वतःचे रूपांतर. आमेन. बघा, कालच ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती, आता पुन्हा सांगते. जर मनाविषयी तुमची काही समस्या असेल तर माझी जी साहित्य सामग्री आहे ती तुम्ही विकत घ्या आणि आपल्या मनाच्या समस्येसाठी तुम्ही तिचा उपयोग करा योग्य तो. तुमच्यासाठी मनाची युद्धभूमी हे पुस्तक आहे, शक्तिशाली विचार हे आहे, शक्तिशाली विचार मनन हे पुस्तक आहे, मनाची युद्धभूमी दैनंदिन मनन हेही पुस्तक आहे आणि तुमच्या स्नानगृहात ते ठेवा. तुम्ही गुप्त सामर्थ्य पुस्तक मिळवा. तुम्ही स्त्री असाल तर ते पर्समध्ये ठेवा, पुरुष असाल तर बॅगेत ठेवा किंवा कुठेही ते ठेवा. आणि बघा, मला डेवच्या वस्तू सोबत बाळगाव्या लागायच्या ज्यामुळे मी कंटाळून जायचे. ओ पण नाही, तो त्याची बॅग सोबत घेत नसे आणि मग मी माझी पर्सही घेत नसे. अगं हे जरा तुझ्या पर्समध्ये ठेवशील? नाही, मी पर्स घेणारच नाहीये. मला वाटतं हे विचित्र होतं कारण डेव इतका आत्मविश्वासू आहे, माझ्या जीवनात पाहिलेला पहिला व्यक्ती, पण तो माझी पर्स काही घ्यायचा नाही. एकदाच त्यांनी माझी पर्स सोबत घेतली जेव्हा माझ्या मांडीची शस्त्रक्रिया झाली होती. मी वॉकरवर होते आणि कॉफीसाठी कारमधून उतरू पाहत होते, तेव्हा तो म्हणाला तुझी पर्स दे, आणि मी अचंबित झाले. हो, कमाल आहे, मोठा कायापालट झाला म्हणायचा.
आपण जगासारखं असण्याची गरज नाही. आपल्याला आपला आत्मविश्वास शिक्षणातून, व्यक्तिमत्वातून, क्षमतेतून किंवा कामातून मिळवण्याची गरज नाहीये हे लक्षात घ्या. तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे कळलं की मग तुम्ही जे करता ते त्याच्यासाठी फळ आहे आणि तुम्ही ते प्रशंसा किंवा वाहवा मिळण्यासाठी करत नाही आहात हे नक्की. तुम्ही ते जीवनशैली म्हणून करताय. तुम्ही देवावर प्रीती करता, तो शक्ती देतो म्हणून तुम्ही ते करता. तुमच्या मनाचं संपूर्ण नवीकरण, संपूर्ण नवीकरण. दुसरे करिंथ अध्याय पाच वचन सतरा, जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे. याचा अर्थ आपल्याला जुन्या जीवनातून काढून ख्रिस्तात कलम करण्यात आलेलं आहे. जे ख्रिस्ताच्या ठाई आहेत ते नवी उत्पत्ती आहेत, अंतर्बाह्य नव्हे, पूर्णपणे, पूर्णपणे नवे. जुन्या गोष्टी होऊन गेल्या. तुमचं मन मागे जात असेल, तुम्ही सारखे मागे पाहत असाल तर तुमचं जीवन पुढे नाही जाऊ शकणार. आमेन. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही जाऊन मनाशी संबंधित माझी साहित्य सामग्री जी काही उपलब्ध आहे ती विकत घ्या, ऐका आणि वाचा आणि त्यातील वचनांचा अभ्यास करा आणि आपलं वैचारिक जीवन तुम्ही आज सुधारून घ्या. आज तुम्ही माझा संदेश ऐकला म्हणजे सगळं काही नीट होईल असं समजू नका. बघा, बरेच जण बायबलमधली वचनं अधोरेखित करतात, ते चांगलं आहे, पण तेवढ्याने नाही काम भागत. हा, मी गेल्या चाळीस वर्षांपासून वचनांचा सतत अभ्यास करते आणि तुम्ही प्रभूसाठी जितकं हे करता तितका सैतान तुमच्या पाठीमागे लागतो. मला वाईट बातमी सांगायची नाहीये तुम्हाला, पण जितक्या लवकर तुम्ही हे ओळखाल तितकं अधिक विजयी व्हाल, कारण तुम्ही कुणाचे आहात हे तुम्ही जाणता, त्यामुळे तुमच्यावर कसलाही परिणाम होत नाही. दोषभावनेचं अपार दुःख मी सोसलं आणि ती खरोखर दयनीय अशी स्थिती होती. आणि माझं शोषण झाल्याने अपराधीपणा इतका बळावला की असं वाटायला लागलं की माझ्यातच काहीतरी दोष आहे आणि माझंच चुकतंय. पण आता आता ती अपराधीपणाची भावना बिलकुल राहिली नाही. त्यामुळे धार्मिक लोक वेडेपिसे होतात हे नक्की. जर एखादा धार्मिक सैतान आत्ता माझा ऐकत असेल तर तो काही लोकांना फितवत असेल. तुम्ही म्हणत असाल तुम्हाला सगळ्या गोष्टी एकत्रच मिळाल्या वाटतं. नाही, तसं बिलकुल नाही. पण मला काहीही फरक पडत नाही. <laughs> तुम्ही म्हणाले बरोबर नाहीये, खरं असेल ते, पण माझा स्वभाव माझा स्वभाव तसा नसला तरी माझी वृत्ती तशी नाहीये आणि मला देव आवडतो, मी त्याच्यावर विसंबते. मी रोज उठून म्हणते, हे माझ्या प्रभू, आज मला परिपूर्ण जीवन जगायचंय. पण जरी तसं झालं नाही तरी आजच्या चुकांमुळे मी उद्याचा दिवस खराब करत नाही. मी उद्या उठून पुन्हा तोच प्रयत्न करायला लागते. ओ हालेलुया! जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. पहा. मनातल्या मनात म्हणा, मी ख्रिस्तामध्ये नवी उत्पत्ती आहे. आता मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी एकाच वेळी सांगू शकत नाही, पण तुम्ही राजवंशीय आहात आणि इथे <laughs> इथे राणीचा प्रश्नच येत नाही. तुमची वंशावळ राजकीय आहे. तुम्ही राजासनाचे वारीस आहात. हे अनुवंशिकरित्या तुम्हाला मिळालेलं आहे. रोमकरास अध्याय पाच वचन सतरामध्ये बायबल म्हणतं, एकाच मनुष्याच्या अपराधाने मरणाचे राज्य चालू झाले. आदामाच्या द्वारे जगात पाप शिरले आणि आपल्याला पापाचा तो स्वभाव मिळाला, त्यासाठी आपण लढलो नाही. ते म्हणतं, तर जे कृपेचे व नीतिमत्वाचे दान यांची विपुलता स्वीकारतात ते विशेष करून त्या एकाच येशू ख्रिस्ताच्या द्वारे जीवनात राज्य करतील. खरोखर जर तुम्ही लोकांना सांगितलं की तुमचा पापातच जन्म झालाय तर कोणी तुमच्याशी वाद घालणार नाही. मला ठाऊक आहे. पण तुम्ही एखाद्याला सांगा की ख्रिस्तामुळे आणि त्याच्यावरील विश्वासामुळे माझं देवाबरोबरचं नातं नीट झालंय, खरं तर मी ख्रिस्तात देवाचं नीतिमत्वच झालोय, मग त्यांचं सुरू होईल, नाही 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 नाही, आपण दयनीय पापी आहोत. तुम्ही पाप करता पण दयनीय पापी ही तुमची ओळख नाहीये, हे लक्षात घ्या. तुम्ही पापी असलात तरी राजे आणि याजक आहात. तुम्ही नवी सृष्टी आहात, तुम्ही अद्भुत आहात, नव्याने जन्म पावलेले. कुणाला काही कळतंय का इथे? आणि मी हे तुम्हाला यासाठी सांगत नाहीये की तुम्ही पाप करत राहावं, तर माझा मुख्य मुद्दा हा आहे की देवाची प्रीती तुम्हाला जितकी अधिक कळेल तितकी पापाची इच्छा घटत जाईल. आणि मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही आपल्या जीवनातल्या पापाशी झगडत असाल तर त्याच्याशी सतत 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 लढण्याऐवजी, प्रत्येक दिवशी पराजित होण्याऐवजी देवासोबत थोडा अधिक वेळ तुम्ही घालवा, म्हणजे तुम्हाला अधिक काही करण्याची गरजच भासणार नाही. प्रगटीकरण अध्याय पाच वचन दहा, आणि आमच्या देवासाठी त्यांना राज्य आणि याजक असे केले आहे आणि ते पृथ्वीवर राज्य करतील, ते पृथ्वीवर राज्य करतील. मी एक प्रश्न विचारते, तुम्ही सगळ्या गोष्टींवर राज्य करता का? सांगा की त्या तुमच्यावर राज्य करतात? बायबल स्पष्टपणे सांगतं की जेव्हा पवित्र आत्मा जेव्हा पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. लूक अध्याय दहा वचन एकोणीस म्हणतं, पहा मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडविण्याचा व शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बाधणार नाही, काही एक बाधणार नाही, काही एक बाधणार नाही. चला जोरदार आरोळी ठोका, मी शक्तिशाली आहे. बघा, आता तुम्ही सकाळी उठून असं म्हणायची गरज नाही, मी मी म्हातारी झाले, आजचा दिवस तरी काढता येईल की नाही कुणास ठाऊक, अ, मला वाटतं खराबच जाईल, खराब नाही. उठून असं म्हणा की समोर आणा ते. मी सगळ्यांच्या वर आहे, खाली नाही. मी मस्तक आहे, शेपूट नाही. मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छिते. मी इथे फक्त पवित्र संजीवन सभा उभी राहिलेली नाहीये, तर मी असंच जीवन रोज जगत असते. आणि जर तुम्हाला विजयी जीवन जगायचं असेल तर तुम्ही ख्रिस्तात कोण आहात ते ओळखायला लागा आणि देवासारखा विचार करायला लागा, ते शिकून घ्या. तुम्ही स्वतःशी सतत बोलत राहा आणि असं काही बोलत राहा ज्यामुळे तुमची स्वतःची उन्नती होईल. मला हे आवडतं. तुझ्या पोटच्या फळाची तुझ्या कल्याणासाठी तो अभिवृद्धी करील. परमेश्वर तुझ्यासाठी आपले उत्तम भांडार म्हणजे आकाश खुले करून तुझ्या भूमीवर योग्य ऋतूत पाऊस पाडील आणि तुझ्या हातच्या सगळ्या कामाला बरकत देईल. तू पुष्कळ राष्ट्रांना उसने देशील, पण तुला कुणाकडूनही उसने घ्यावे लागणार नाही. परमेश्वर तुला शेपूट नव्हे तर मस्तक करील, तू खाली नव्हे तर वर पाहशील. जर तू अ ओ आता सोनाराचा घाव पहा.
जर तू तुझा देव परमेश्वर याच्या ज्या आज्ञा मी आज तुला देत आहे त्या ऐकून काळजीपूर्वक पाळशील तरच. आता अनुवादात ते नियमशास्त्राखाली होते आणि त्यांना ते पाळण्यासाठी खूप झगडावं लागायचं, पण आपण मात्र कृपेखाली आहोत. आणि कृपेखाली असणं म्हणजे आज्ञा पाळायच्या नाहीत असं नाही. उलट आता आपल्यामध्ये पवित्र आत्मा हा विसार म्हणून देण्यात आलेला आहे. ओ, आता आपण ओळख चोरीविषयी काहीतरी बोलू. ही एक मोठी गोष्ट आहे. कदाचित त्याला बळी पडल्यामुळे तुम्ही म्हणाला असाल माझी ओळख कोणीतरी चोरली आहे. ओळख चोरी आणि घोटाळा याच्या विरोधात आपण आता विमा उतरवू शकतो, कारण एखाद्याची ओळख चोरणं हा एक मोठा मोठा गुन्हा आहे. मला वाटतं ख्रिस्ती जगत स्वतःची ओळख गमावलेल्या लोकांनी भरलंय. त्यांनी आपली ओळख गमावलेली आहे. पण तुम्ही सुरक्षित आहात. तुम्हाला एक खात्रीशीर विमा योजना लाभली आहे नक्कीच. <laughs> ओ चला आता. तर रोमकरास अध्याय बारा आपल्याला शिकवतं मनाच्या नवीकरणाविषयी. म्हणजे देवासारखा विचार करायला आणि बोलायला शिकायला हवं. देवासारखे विचार आणि बोलणं. स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीस एक प्रेरणादायक असं स्तोत्र आहे. त्यात म्हटलंय देवाचे आपल्याविषयीचे विचार वाळूच्या कणांपेक्षा अधिक आहेत. देव तुमचा सतत विचार करत असतो आणि त्याला वाटतं तुम्ही अद्भुत आहात. असं वाटण्याची काही गरज नाहीये की तुमचा तोडगा कधीच निघणार नाही, कारण तुमच्या तोडग्यासाठी देवाने आपली वेळ ही आधीच ठरवलेली आहे. तुम्ही फक्त ठाम निर्धाराने एवढंच म्हणायला हवं, मी कधीही आशा सोडणार नाही. प्रभूची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.